नमस्कार, Dwarkadas Shamkumar Badlapur ब्रँचमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर सध्या गौरी गणपतीच्या सणांसाठी आम्ही Dwarkadas Shamkumar खास आपल्या कस्टमरसाठी एक वेगळा कन्सेप्ट घेऊन आलो आहोत. तेच आज तुम्हाला दाखवायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सध्या आरी वर्कच्या ब्लाऊजचा ट्रेंड आहे सर्वत्र. हे ब्लाऊजची मागणी आहे, कस्टमरला ह्या वर्कवाल्या ब्लाऊजचे सध्या डिमांड आहे, म्हणून आम्ही त्या टाईपच्या साड्या सध्या घेऊन आलो आहोत. तर पहिल्यांदा बघा, ही आपल्याकडे एक नवीन साडी आली आहे चंद्रकोरमध्ये. ही ऑल ओव्हर अशी साडी असणार आहे. हे बघू शकता, हे चंद्रकोरला असे थोडंसं डायमंड वर्कचं काम आहे, पल्लू आणि त्यावर हा ब्लाऊज असा येणार आहे. हा पूर्ण वर्कचा असा ब्लाऊज असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं काय, तर हे ब्लाऊज बनवायला 800-1000 रुपये खर्च येतो, पण सध्या ही साडीच आपल्याकडे 2500 रुपयात दोन मिळणार आहे. त्यामधले तुम्हाला कलर दाखवतो. हे बघा कलर. ही साडी 2500 रुपयात दोन आहे सध्या आपल्याकडे ऑफर रेटमध्ये आहे. मार्केटला गेलात तर ह्या साड्यांची किंमत 3,000 ते 4,000 रुपये असणार आहे, पण आपल्याकडे वर्कच्या ब्लाऊजची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 2500 रुपयामध्ये दोन. ठीक आहे. त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे, थोडासा पुढची हेवी रेंज त्याची, ही असणार आहे 3000मध्ये दोन. यामध्ये पण 4 ते 5 कलरची कलर रेंज असणार आहे, बघू शकता. हे असे वेगवेगळे कलर असणार आहेत. त्यानंतर <clears throat> थोडंसं पुढची रेंज अजून, हे 3400 रुपयात दोन असणार आहे. यामध्ये पण 4 ते 5 कलरची कलर रेंज असणार आहे. हे पूर्ण वर्कचे ब्लाऊज असणार आहेत आणि असे 5 ते 6 कलरची कलर रेंज असणार आहे. त्यानंतर थोडंसं हेवी रेंजमध्ये किंवा हेवी वर्क असलेलं आरी वर्कमध्ये थोडंसं उठून दिसणारं ब्लाऊज पीस आहे. हे बघू शकता तुम्ही. हे यामध्ये पण 4 ते 5 कलर रेंज असणार आहेत आणि ही साडी तुम्हाला भेटणार आहे 4200मध्ये बाय वन गेट वन असणार आहे, म्हणजे 4200मध्ये दोन साड्या मिळणार आहेत. यामध्ये पण 5 ते 6 कलरची कलर रेंज असणार आहे, बघू शकता. आणि हे असे एवढे कलर तुम्हाला यात मिळणार आहेत.
त्यानंतर <clears throat> आपण एक थोडं हेवी ट्रेंडमध्ये एक ब्लाऊज पीस आणलेला आहे. यामध्येच ही आहे तुम्हाला 7000मध्ये 2 साड्या मिळणार आहेत. ही कलांजली पैठणी आहे, त्यावर खूप हेवी वर्क केलेलं आहे ब्लाऊजला, तुम्हाला बघितल्यानंतर समजेल हे. तर हे खूप छान असं वर्क दिलेलं आहे, ब्लॅक बॅक आणि स्लीव्हजला हे असणार आहे. आणि ही साडी पूर्ण कलांजली पैठणी आहे, बघू शकता. ऑल ओव्हर बुट्टी असलेली ही साडी असणार आहे. हा पदर आहे आणि ही बुट्टी अशी ऑल ओव्हर असणार आहे. साडी जी आहे तुम्हाला मिळणार आहे 7000 रुपयात 2. यामधले कलर बघू शकता, तो एक पिंक कलर झाला, त्यानंतर हे असे वेगवेगळे कलर यामध्ये असणार आहेत. हे 5 ते 6 कलर्सची कलर रेंज यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. नंतर याच्यानंतर अजून एक प्रकार आहे, तोच कलांजलीमध्येच थोडा अजून हेवी. ही 8000मध्ये 2 भेटणार आहे त्या साड्या. ह्याच्या ब्लाऊजचं वर्क तुम्ही बघू शकता, ब्लाऊज वर्कच करायला 3 ते 4 हजार रुपये लागणार आहेत, पण ही साडीच तुम्हाला 4000त मिळणार आहे सध्या विथ ब्लाऊज. इतकं हेवी वर्क असलेलं ब्लाऊज आहे आणि हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 4000 रुपयामध्ये. म्हणजे 8000ची साडी तुम्हाला 4000त. ही ऑफर सध्या चालू आहे गणपती गौरीसाठी स्पेशल. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली मनपसंत साडी खरेदी करा. स्क्रीनवर तुम्हाला आम्ही आमचे नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर देऊ आणि ॲड्रेस पण देऊ, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून काही क्युरी असेल तर विचारू शकता. नंतर एक स्पेशल थोडासा एक वेगळा प्रकार तुम्हाला दाखवायचा आहे, जो आम्ही स्वतः बनवलेला आहे, म्हणजे ती आमची मोनोपोली असेल. आणि <clears throat> हे जे आहे हे आज सध्या आम्ही आमच्या खास कस्टमरसाठी बनवून घेतोय. दसरा, दिवाळी किंवा आपल्या गौरी गणपती याच्यासाठी खास या साड्या असणार आहेत. हे साड्या पूर्ण म्हणजे कलांजली पैठणीच्या साड्या आहेत. एकतर या पण साड्या ऑफरमध्ये आहेत आणि ऑल ओव्हर साडी अशी बुट्टी असलेली असणार आहे. पण या साडीचं एक वैशिष्ट्य, <clears throat> या साडीचं वैशिष्ट्य एक असं आहे, ही कलांजली पैठणी आहे आणि हा असा पल्लू येणार आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला दाखवायचं म्हणजे हे ब्लाऊज आहे. हे ब्लाऊज बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे उत्तम प्रकारे डिझाईन केलेले ब्लाऊज आहेत सध्या. आणि हे जे आहे हे तुम्हाला पूर्ण हेवी वर्क ह्या साडीसोबत एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणजे ही साडी जी आहे ती ऑल ओव्हर बुट्टी असलेली आणि हे वेगळं असं काम हे आम्ही करून घेतलं या साडीवर, कधी स्पेशल कस्टमरसाठी. हे दसरा, दिवाळी आणि गौरी गणपतीसाठी आम्ही ऑफर्स म्हणून ह्या नवीन कन्सेप्ट आम्ही आणला आहे कस्टमरसाठी. हा फक्त आपल्याकडेच बघायला मिळेल, कारण हे आम्ही स्वतः बनवलेलं आहे.
आणि ह्या साडीची जी प्राईज आहे ती तुम्हाला 3-3.5 हजारापासून स्टार्ट होते. जसं तुम्हाला पाहिजे तसं त्या हेवी रेंजमध्ये तुम्हाला साड्या मिळतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अजून एक तुम्हाला सांगायची या व्हिडिओच्या माध्यमातून की जर तुम्हाला लग्नासाठी वगैरे ब्रायडल शालू बनवायचा असेल, कोणतं डिझाईन करायचं असेल वेगळं, तर ते आम्ही निश्चित करून देऊ. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला ते पण करून देऊ. ब्लाऊज वर्क असेल किंवा साडीचं वर्क असेल, शालू बनवायचा असेल चांगल्या प्रकारे डिझाईन करून, तर तो आमच्याकडे बनवून दिला जाईल. फक्त आमच्या Dwarkadas Shamkumar बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला जशी साडी पाहिजे, जसं तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी काही तुमचा म्हणजे जो ट्रेंड असेल तो लुक वाढवायचा असेल तर तो आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तो तुम्हाला निश्चित बनवून दिला जाईल. आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलरच्या पण साड्या असणार आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज पण असणार आहेत. हा एक तुम्हाला सॅम्पल दाखवला मी. नंतर थोडंसं आपण काय म्हणतो, कांजीवरम असेल किंवा दुसऱ्या प्रकारच्या साड्या असतील तर त्यावर पण आपण हे वर्क करून घेतलेलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये खूप नवीन आणि ट्रेंडिंग सध्या प्रकार सध्या आम्ही आणलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, हे डिझाईन्स वगैरे खूप छान डिझाईन्स केलेले आहेत ब्लाऊजचे सर्व. आणि साड्यांमध्ये सुद्धा असे कलांजली पैठणी तर झाली, पण तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पण साड्या ह्या मिळतील. आणि ह्या खूप उत्तम प्रकारे डिझाईन आम्ही करून घेतलेल्या आहेत. तर एक वेळ नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला तुमची मनपसंत चॉईस मिळेल. हे बघू शकता साड्या तुम्ही, हे एक एक मी तुम्हाला दाखवतोय, कारण हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे आम्ही बनवलेलं आहे स्वतः. काहीतरी वेगळं कस्टमरला द्यायचं म्हणून आम्ही हे बनवून घेतलेलं आहे. खूप सुंदर डिझाईन्स आहेत. हे 4-5 मी तुम्हाला सॅम्पल दाखवतोय. असं भरपूर स्टॉक तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा स्टॉक आपल्याकडे रेडी मिळेल. लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि आपल्या सणांसाठी जे आपलं हे आहे वस्त्राचं जे सौंदर्य आहे ते वाढवा आणि आमच्या साथीने तुमचे सण जे आहेत ते अजून म्हणजे आनंददायी बनवा. हे बघा, ही धर्मावरम पैठणी आहे, यावर पण तुम्ही एक जबरदस्त वर्क बघू शकता. खूप युनिक वर्क आहे, तुम्हाला मार्केटला कुठंच नाही भेटणार आहे. ह्या गोष्टी आहेत त्या आम्ही स्पेशल बनवून घेतल्या आहेत. हे बघू शकता साडी किती सुंदर आहे, त्यावर ते ब्लाऊज वर्क असणार आहे. याचा लुक एकदम जबरदस्त येईल. यासाठी आमच्या शॉपला लवकरात लवकर व्हिजिट करा. स्क्रीनवर आमचे नंबर आणि ॲड्रेस दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.